हॅलो एव्हरीबडी, गुढीपाडवा 4 दिवसांवर आलाय, म्हणून म्हटलं आज ना घाटी बनवून बघूया. तर मी पण पहिल्यांदाच बनवते, पण एवढी सोपी आहे बनवायला, तुम्ही पण नक्की बनवू शकता. तर सर्वात अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. आणि यावर्षी गुढीपाडव्यासाठी ही घाटी घरच्या घरी बनवा. तुम्हाला सांगते, फक्त 10 मिनिटात तयार होतीये. पूर्वतयारीपासून तर घाटी तयार होण्यापर्यंत फक्त 10 मिनिटाचा वेळ लागतो. तर काय करायचे, आप्पे पात्राचं भांडं घ्यायचे आणि त्याच्या साईडचे जे गोल असतात आप्पे बनवण्याचे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मी व्हिडिओ दाखवले अशा पद्धतीने दोरा लावून घ्यायचा आहे. जाड जो दोरा असतो ना गोदडी शिवण्याचा, तो डबल करून घेतलाय आणि तो या भांड्यात मी लावलाय. अशा पद्धतीने तो खाली चिटकला पाहिजे तळाला, म्हणजे आपली जी गाठी आहे ती त्या दोऱ्याला घट्ट चिटकते आणि मग पडणार नाही. तर त्यानंतर काय करायचं आहे, गॅसवर पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यात 1 वाटी साखर घालायची आणि 1 वाटी साखरेत अर्धी वाटी पाणी घालायचे. दोन्ही पण साहित्य सेम वाटीने मोजायचे आणि वाटी नाही मेजरिंग कप घेतले तरी पण चालतील, ग्लास वापरला तरी पण चालेल, फक्त एकाच वाटीने दोन्ही पण मोजायचे. आणि ही घाटी बनवण्यासाठी आपल्याला फक्त तूप, पाणी आणि साखर एवढे 3च इंग्रेडियंट्स लागतात. तर काय करायचं, गॅस हा मीडियम हीटवर ठेवायचा आहे, फुल गॅसवर करायचं नाही ना. फुल गॅसवर कराल तर 2च मिनिटात घाटी तयार होईल आणि साखर पण व्यवस्थित मेल्ट झाली पाहिजे, म्हणून मग कमी मंद आचेवर मीडियम हीटवर ते लो हीटवर करायचं आहे. आणि अशा पद्धतीने छान साखरेला उकळी येऊ द्यायची. मध्ये मध्ये ना हा साखरेचा पाक हलवत राहायचा आहे, जेणेकरून कुठेही एका बाजूला तो असा चिटकणार नाही कढईला. आणि जेव्हा हा पाक तयार होतो ना तेव्हा कढईची जी साईडची पूर्ण लेअर आहे ना तिला साखर तयार व्हायला लागते. बघा, जेव्हा आपण लाडूचा पाक बनवतो आणि त्याच्यात साखर तयार व्हायला लागते ना तेव्हा कशी कडेला साखर जमती, अगदी तशीच अशी कडेला साखर जमायला लागली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि समजून जायचं की पाक तयार झाला आहे. याला कुठेही पाण्यात टाकून चेक करायची गरज नाही किंवा कशाचीच गरज नाही. आणि जर कळत नसेल तर मुद्दाम थोडीशी पातळ लेअर आहे ना कढईच्या कडेला लावून बघा, लगेच समजेल की पाक तयार झाला आहे. आणि ही तयार झालेला पाक लगेच आपल्याला पटकन असा आपण जो पॅन तयार करून ठेवला आहे ना त्याच्यात ओतायचा आहे. इकडे ना अजिबात वेळ घालवायचा नाही आहे. जशी कढई गॅसवरून उतरली की लगेचच आपल्याला साखरेचा पाक या आप्पे पात्रात ओतून घ्यायचा आहे, जेणेकरून छान घाटी जमते आणि कढईत लगेच साखर तयार होत नाही. त्यामुळे जरा चपळाईने करायचं हे काम. आणि यासोबतच आपण फ्लेवरची सुद्धा एक घाटी बनवली आहे. आणि हे पण लक्ष ठेवायचं आहे पाक ओतताना की जे आपण दोरा टाकलाय ना तो व्यवस्थित त्या साखरेत आतमध्ये बुडालाय की नाही. दोरा जर साखरेत बुडाला नाही तर आपली घाटी जी आहे ती घट्ट दोऱ्याला पकडणार नाही आणि मग नंतर ती पडू शकते, दोरा सोडू शकते. तर मग त्यानंतर मी इकडे आपली फ्लेवरवाली घाटी बनवण्यासाठी थोडंसं 3-4 ड्रॉप पायनॅपल इसेन्स आणि थोडासा याच्यात लिक्विड फूड कलर घातला आहे. तुम्हाला जर प्लेन नसेल बनवायची आणि कलरवालीच बनवायची असेल तर नुसता कलर टाकला तरी चालेल. थोडासा 1-2 थेंब पाण्यात मिक्स करायचा, कोरडा कलर असेल तर, आणि लिक्विड कलर असेल तर डायरेक्ट टाकायचा. आणि लगेचच याला मिक्स करायचे, एकजीव करायचे. खूप म्हणजे खूप पटकन करायची ही प्रोसेस. आणि त्याला लगेचच आपल्याला दुसऱ्या मी काय केलं होतं इकडे बघा, माझ्याकडे कप केकचे ना ॲल्युमिनियमच्या वाट्या आहेत, त्या वाट्यामध्ये मी हा पाक ओतून घेतला आणि डिझाईनची आणि रंगाची घाटी तयार केली. तुमच्याकडे जर नसतील ना अशा वाट्या, आपल्या साध्या गोल वाट्या घ्या किंवा वेगळ्या डिझाईनच्या वाट्या किंवा दुसरं काही असेल ना ते वापरलं तरी चालेल. आणि इकडे पहिली जी 1 वाटी साखर घेतली होती ना मी, त्याच्यात फक्त एक गाठीच तयार होते, त्यामुळे मी इकडे आणखी एकदा पाक बनवून घेतला आणि दुसरी ही रंगाची घाटी तयार केली. तुम्हाला जर 2 घाट्या बनवायच्या असतील तर 2 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी वापरा, म्हणजे तुमच्या 2 घाट्या तयार होतील. आणि प्रमाण योग्य घ्या, जसं मी व्हिडिओत सांगितले तसं. आणि अशी ही घाटी आपली अगदी 10 मिनिटात तयार होते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर आपण श्रीखंडाचा देखील व्हिडिओ बघणार आहे आपल्या चॅनलवर, त्यामुळे माझे व्हिडिओ मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा, जेव्हा आपलं जे भांडं आहे ज्याच्यात आपण ही घाटी ओतून घेतली होती साखरेचा पाक घाटी तयार होण्यासाठी, ते थंड झालं की घाटी लगेच बाजूला निघते, अगदी हलक्या हाताने निघते, तूप चोपडलेलं असतं त्याच्यामुळे. आणि हे बघा किती सुंदर घाटी तयार झाली आहे. तुम्हाला मी उचलून देखील दाखवते. अगदी घट्ट दोऱ्याला पकडले या घाटीने. अशा पद्धतीने बनवली ना, जसं मी व्हिडिओत सांगितले, खूप सोप्या पद्धतीने तयार होती ही घाटी. आणि या वाटीतली सुद्धा, आता वाटीत आहे ना मी 2-2 चमचे साखर घातलेली आहे, त्याच्यामुळे ना ही जी घाटी आहे ही तयार व्हायला 2 मिनटं जास्त लागतात, म्हणजे वाटी थंड व्हायला 2 मिनटं जास्त लागतात, म्हणून म्हटलं 2 मिनटं जास्त लागतात. तर बघा काय करायचं आहे, असं 2 बोटांनी धागा पकडून अगदी हलक्या हाताने ओढायचं आहे, जास्त जोर लावायचा नाही. आणि जर तुम्ही घाटी थंड होऊन न देता जर काढली तर अशी त्याचे तुकडे पडू शकतात, म्हणून आहे ना घाटी चांगली थंड होऊ द्यायची आणि मग नंतरच भांड्यातून काढायची. आणि ही देखील घाटी बघा मी तुम्हाला उचलून दाखवते, काय अप्रतिम आणि काय सुंदर घाटी तयार झाली. आणि थोडासा पायनॅपलचा वास येतोय, त्यामुळे खायला पण मऊ लागते, बाजारातल्या घाटीसारखी कडक लागत नाही बघा ही घाटी. तुम्ही पण या गुढीपाडव्यासाठी ही घाटी बनवून बघा आणि तुम्हाला ही घाटीचा रेसिपी कशी वाटली आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि उद्या भेटूयात श्रीखंडाच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.